Hindu धर्मातील विवाहित महिलांसाठी हरतालिकेचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात. हरतालिकेच्या व्रतामध्ये भगवान शिव आणि माता पार्वतीची विशेष पूजा केली जाते. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला हरतालिका व्रत पाळला जातो. यावर्षी हरतालिका सहा सप्टेंबर रोजी साजरी केली आहे. हरतालिकेच्या दिवशी विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्यवतीच्या इच्छेने व्रत आणि पूजा करतात. याशिवाय विवाहित इच्छुक मुली चांगल्या वराच्या प्राप्तीसाठी सुद्धा हे व्रत ठेवतात. हरतालिका व्रत विवाहित आणि अविवाहित स्त्रिया दोघीही ठेवू शकतात. वटसावित्रीच्या व्रताप्रमाणेच हरतालिकेचे व्रत निर्जल ठेवले जाते. पौराणिक मान्यतेनुसार माता पार्वती यांची भगवान विष्णू यांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले होते. हरतालिका व्रत केल्याने महिलांना वैवाहिक सुख मिळतं अशीही मान्यता आहे. निर्जल व्रताला महत्त्व हरतालिका व्रत करण्याचे महत्त्व आहे. सकाळी स्त्रिया लवकर उठून स्नानादी करून नवे कोरे वस्त्र परिधान करतात, साज शृंगार करतात. पूजेसाठी चौपाटावर केळ्याच्या पानाचा मंडप करून त्यात वाळूचे शिवपिंड करतात किंवा शिवपार्वतीची प्रतिमा ठेवतात. यावेळी सुहागिनीचा सर्व सामान चढवला जातो. रात्री जागरण करून स्त्रिया खेळ खेळतात, गाणी म्हणतात किंवा भजन कीर्तन करतात. पतीप्रती आपली सद्भावना आणि प्रेम व्यक्त करण्यासाठी इच्छित पती मिळावा यासाठी हरतालिकाच्या व्रताचे पालन करण्यात येते. इच्छित वर मिळावा म्हणून विवाह इच्छुक मुलीही हरतालिकेचे व्रत करतात. व्रतात आठ प्रहर उपवास केल्यानंतर अन्नसेवन करण्यात येते. व्रतापासून मिळणाऱ्या फळाचे वर्णन अवैधव्यकार स्त्रियांना पुत्र पौत्र प्रवर्धिनी असे करण्यात आले आहे. अर्थात जीवनात सुख लाभण्यासाठी व्रताचे विधिपूर्वक पालन सांगण्यात आले आहे. भविष्योत्तर पुराणानुसार हरतालिका व्रताच्या दिवशी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेस हस्तगौरी, हरिकाली व कोटेश्वरी व्रताचेही पालन करण्यात येते. यामध्ये आदिशक्ती माता पार्वतीचे गौरीच्या रूपात पूजन करण्यात येते. भाद्रपद शुक्ल पक्ष तृतीयेच्या दिवशीच हस्तगौरी व्रताचे अनुष्ठान होते. महाभारताच्या काळातही हे व्रत पाळण्यात येत असल्याचे संदर्भ आढळतात. भगवान श्रीकृष्णाने राज्यप्राप्तीसाठी, धनधान्याच्या समृद्धीसाठी कुंतीस या व्रताचे पालन करण्यास सांगितले होते. Nitin Durbude, the sting operation news, Paratwada.